राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पोटाला ताण देऊन तुमचं वजन आणि तुमची चरबी दोन्हीही कमी करणारे व्यायाम आहेत आणि हे व्यायाम पण दोनच आहे, जी तुमची चरबी आणि तुमचं पोट दोन्ही पण कमी करायला तुम्हाला खूप म्हणजे खूप मदत होणार आहे मित्रांनो. सकाळी उठाल ना त्यावेळेसच हे व्यायाम करा, पोटाला ताण देत देतील आणि तुमच्या पोटातली जी चरबी आहे, जी कोर मसल्सवरती फॅट जमा होतो, चरबी जमा होऊन राहते, त्यानंतर मग पोट फुगायला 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 लागतं. तर ते कोर मसलचा जो फॅट आहे, जी चरबी आहे ती तुम्हाला कमी करायची आहे तर तुम्हाला हे व्यायाम खूप म्हणजे खूप मदत करतील आणि त्याचबरोबर तुमच्या पूर्ण शरीराचं वजन पण हे दोन व्यायाम तुम्हाला कमी करून देणार आहे मित्रांनो. व्यायाम खूप सोपे आहेत जे तुम्हाला रिझल्ट पण शंभर टक्के देणार आहे. तर पहिल्या व्यायामाकडे लगेच जाऊया. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, ह्या पद्धतीनं तुम्हाला मॅटवरती यायचं आहे, दोन्ही हातांवरती आणि पायांवरती बॅलन्स घ्यायचा आहे तुम्हाला. आता बॅलन्स घेऊन करायचं काय, फक्त एक पाय तुम्हाला पुढे आणायचा आहे. हे बघा, डावा पाय तुम्ही पुढे आणला आणि उजवा पाय तुमचा पाठीमागे आहे. त्याच्यानंतर काय करायचं, दोन्ही हातांचे जे एल्बो आहे म्हणजे कोपरापासून तुमचे हात पूर्ण जमिनीवरती राहतील आणि दुसरा हात तुम्हाला फक्त काय करायचं आहे, वरती न्यायचा आहे या पद्धतीनं. हे बघा, जितकं तुम्हाला मागे नेता येईल हाताला त्या पद्धतीनं तुम्हाला मागे न्यायचं आहे, परत तुमच्या कोपरावरती यायचं आहे, परत दुसरा हात तुम्हाला मागे न्यायचा आहे, परत कोपरावरती यायचं आहे. आणि जितक्या वेळा तुम्ही काउंट कराल, जितके दहा वेळा करायचं आहे, पंधरा वेळा करायचं आहे, वीस वेळा करायचं आहे, तितका वेळ तुम्हाला ह्या एकाच पायावरती होल्ड राहायचं आहे आणि त्या होल्डने पण तुमच्या पोटावरती ताण येणार आहे. व्यायाम आरामशीर करा, पण तुम्हाला रिझल्ट पण तितक्याच पद्धतीनं भेटणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं आणि एल्बोवरती यायचं आहे, दोन्ही पण एल्बोवरती आलात, कारण का ज्यावेळेस तुम्ही एल्बोवरती येता ना ताण तुमच्या ह्या मांडीला येईल. बघा, ज्यावेळेस तुम्ही कराल तुम्हाला फील होईल, ह्या मांडीच्या थायला तुम्हाला ताण होणार आहे ह्या पद्धतीनं आल्यानंतर. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. लवकरात लवकर वजन आणि चरबी दोन्ही कमी करायचे असेल तर हा व्यायाम तुम्हाला खूप रिझल्ट देतो मित्रांनो. ताण पोटावरती येतोय, ताण बेंबीपाशी येतोय, ताण ताण दोन्ही मांड्यांना पण येतोय आणि त्याचबरोबर कमरेला पण ताण येतोय. तुम्ही ज्यावेळेस कराल तेव्हा पूर्ण शरीर तुम्हाला ताणलेलं दिसेल, त्याचबरोबर त्याची चरबी तुम्हाला कमी व्हायला मदत होणार आहे.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. दुसऱ्या साईडने आता काय करूया, आता उजवा पाय आपल्याला मागे ठेवायचा आहे आणि डावा उजवा पाय पुढे आणायचा आहे, डावा पाय मागे राहील. स्ट्रेट दोन्ही हातांचे जे कोपरे ते जमिनीवर येतील आणि या पद्धतीनं परत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मांडीवरती ताण येतोय मोठ्या प्रमाणात. मांडीची चरबी पण तुमची खूप लवकरात लवकर कमी होणार आहे. फक्त पाय पुढं आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाय पुढं आणल्यानंतर दोन्ही मांड्यांना तुमची कळ लागणार आहे, जी चरबी तुमची कमी करते मित्रांनो. तर दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच,
चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. पोटाला ताण येतोय, मांडीला ताण येतोय, बेंबीपाशी पण ताण येतोय. मोठ्या प्रमाणात ताण आल्यामुळं तुमची चरबी पूर्णपणे कमी होणार आहे. सकाळी उठल्या उठल्या नक्की करा.
आता यातच परत मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. दुसरा व्यायाम ह्याच पद्धतीने, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आता पाठीवरती झोपायचं आहे खाली आणि पाठीवरती झोपून फक्त तुम्हाला हा व्यायाम सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतून उठता ना त्याच वेळेस करायचा आहे. बघा पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट देणार आहे. दोन्ही पायांना तुम्हाला बोट पोजमध्ये घ्यायचं आहे आणि तुमच्या पायांना तुम्हाला ह्या पद्धतीनं रोटेट करायचं आहे. हे बघा, क्लॉकवाईज करायचं आहे, अँटी क्लॉकवाईज करायचं आहे आणि डाव्या बाजूनं उजव्या बाजूला न्यायचं आहे आणि परत डाव्या बाजूनी उजव्या बाजूनी परत डाव्या बाजूला आणायचं आहे. पूर्णपणे तुमच्या पायांची, मांड्यांची, पोटाची, बेंबी बसली पूर्ण चरबीची एक्सरसाइज होणार आहे. जी चरबी तुम्हाला कमी करायची आहे, हा व्यायाम तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट देणार आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही पायांना ह्या पद्धतीनं घेऊन क्लॉकवाईज ह्या पद्धतीनं रोटेट करायचं आहे. हे बघा, आणि आरामशीर झोपल्या झोपल्या करायचं आहे आणि परत अँटी क्लॉकवाईज दोन्ही साईडनं तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. आणि या व्यायामानं तुम्हाला काय करायचं आहे, वीस वीस वेळा करायचं आहे, उलटं उस वीस वेळा आणि परत सरळ वीस वेळा करायचं आहे. तर चला आता करूया क्लॉकवाईज म्हणजे सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच. आता काय करूया, अँटी क्लॉकवाईज उलटं फिरूया. हे बघा या पद्धतीनं दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, हे बघा, पूर्णपणे तुमच्या पोटाला आणि तुमच्या बिंबीपसली चरबीला कमी करायला हा एकच व्यायाम तुम्हाला खूप मदत करणार आहे. आणि हे दोन्हीही व्यायाम तुम्ही सकाळी उठल्या उठल्या नक्की ट्राय करा मित्रांनो. शंभर टक्के तुमचं पूर्णपणे चरबी कमी होणार आहे, तुमचं पूर्णपणे शरीर पण बारीक होणार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला आहे एकदा कमेंटमध्ये केल्यानंतर नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.